अरे वा, शासनाकडून नवीन शाळेला 10 लाख रुपये मंजूर. विद्यार्थ्यांनो, मी कशाला बोलवलंय माहिती आहे का तुम्हाला?
आला का रावल्या, तो आम्हाला बसाय बोलावलंय ना, हे काय चकना घेऊन आलोय.
मी बी शेंगदाणा आणल्या.
अरे गाढवा, शाळेत बसाय बोलवलंय, नुसतंच बसाय नाही बोलवलंय. आज आपल्याला विद्यार्थी आणि शिक्षक नाटक करायचंय.
अरे घरच्यांनी इतकं मारलं आम्हाला तरी आम्ही कधी शाळेत गेलो नाही. आता दाढी आली, मिशी आली आणि आता शाळेत जायचं म्हणजे काय?
अरे ऐकून घ्या, शासनाने नवीन शाळेला 10 लाख रुपये द्यायचं घोषित केलंय. आपण काय करू, 10 लाख घेऊन वाटून घेऊ की.
अयो रावल्या, 10 लाख रुपये, 10 लाख रुपयात दारूच्या बाटल्या किती येत्याल? दारूचा महापूरच एकदम कडक.
अरे दारू दारू काय करतोय ना, अरे कुठं तरी फिरायला जाऊ.
ए लाका फिरायला मागच्या बारीने गेलो तो आठवतंय ना, कुत्र माग लागलेलं, हातात बॅग घेऊन यावं लागलेलं माघारी.
अरे नको तिथं चावलं होतं.
सांगते कुठं चावलं होतं रे कुत्रं?
अरे रावल्या काय सांगू, कुत्रा नको त्याच जागी चावलंय. सकाळचं बसायचं पण वांद होतंय.
होय होय, इंजेक्शन इथंच दिलंय का पोटात दिलंय?
काय ला काय,
साहेब आले, साहेब आले. या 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 या. नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. मी आता आलोय, मला कोणीच विश केलं नाही. मुलांना शिकवलंय का नाही काय?
अरे उठा उठ.
अयो साहेब आहे होय, मला वाटलं गुंड साहेब वर्गणी मागाय आले.
मला पण तसंच वाट.
कोणाचा वाढदिवस आहे या?
अहो तुम्हीच बोलला ना आता विश करा म्हणून.
अरे मुलांनो, तसं नाही, साहेब आल्यानंतर म्हणायचं एक साथ नमस्ते.
एक साथ नमस्ते, तुम्हाला गाढव समजते.
काय विचित्र आणि भयंकर पोर आहेत. बसा बसा. काय सर, हे विद्यार्थी आहेत का विद्यार्थ्यांचे पालक आहेत? हे दाढीवाले, हे टकले, हे बघा आजोबा दिसतात. सगळे. माझं नाव पोटफोडे सर. हा, मी आज तुमच्या इथं इन्स्पेक्शन घेण्यासाठी आलेलो आहे. तुम्हाला मी काय प्रश्न विचारीन त्याची उत्तरं जर दिली तर तुमच्या शाळेसाठी मी अनुदान देणार आहे.
हे बघा विद्यार्थ्यांनो, हे डोके फोडे सर आपल्याला जी
डोके फोडे नाही सर, पोट फोडे. डोके फोडे नाही, पोट फोडे.
अहो तेच ते.
हे बघा विद्यार्थ्यांनो, हे कानतोडे सर हे तुम्हाला जे प्रश्न विचारतील ना त्याची उत्तरं बरोबर द्या, मगच आपल्याला अनुदान मिळेल.
सर सर कान तोडे डोके फोडे, माझं नाव पोटफोडे. काय नाव? पोटफोडे.
अहो तेच ते
मागा तर तुम्ही म्हणता कान तोडे डोके फोडे पोटफोडे.
तेच ते.
मी आता प्रश्न विचारतोय. हा, आज कोणता दिवस आहे?
सर आज ड्राय डे आहे.
काय बोलतोय विद्यार्थी? ड्राय डे बोलतोय. पिऊन पिऊन आलाय काय? बेवडा दिसतोय तो.
अहो नाही सर, फ्रायडेच म्हणला.
ड्राय डे म्हणला.
अहो फ्रायडेच आहे, आज मंगळवार आहे, बरोबर आहे, फ्रायडे म्हणला त्यो.
आज फ्रायडे बी नाही, मंगळवार बी नाही, आज सोमवार आहे. बलाचा शोध लावण्यासाठी एडिसनचा किती हात होता?
एवढा आता सर, एवढा दिलंय.
एवढा बोलतोय तो हात.
अहो नाही, मी एवढा सांगितलं.
बघा ना, एवढा बोलला हात. इथं काय हाटभट्टीचं दुकान आहे का? मग का विद्यार्थ्यांना शिकवताय? हो सर, तुम्हाला तरी माहित आहे का?
अहो सॉरी हातोडे साहेब, ते जाऊन द्या.
तुम्ही राव मगा जर हात तोडे, पोट तोडे, डोके तोडे, पोट फोडे, काय नाव आहे? पोट फोडे.
अहो तेच ते.
आता तुम्ही किती वेळा म्हणला हात तोडे पोट फोडे? अरे मला तुला शांत बसलाय तू, उठ बरं आणि मला एक निबंध म्हणून दाव, माझी मैत्री.
बर सर. माझी एक मैत्रीण आहे, तिचं नाव स्वीटी आहे.
स्वीटी माझी मैत्रीण आहे, तुझी नाही.
माझी मैत्रीण आहे.
तुझी नाही, माझी मैत्रीण आहे. अरे माझी आहे, माझी
ए, सोड.
माझी.
काय सर, हे पोर आहेत का गुंड इथं?
जाऊ दे सर, ती वादाचा विषय सोडा.
बरं जाऊ दे, आपण एक यांना दुसरा प्रश्न विचारूया.
हा ठीक आहे.
बरं ते जाऊ दे, व्हर्साईचा करार कुणी मोडला?
सर म्या नाही बाबा नो, संतूनी मोडला असेल. काल त्याच्या घरात ना लय मोठा आवाज आलता.
होय होय सर, ह्याला सवय मोडायची.
ओ नाही नाही सर, ते आमल्याला खोटं बोलायची सवय, स्वतः करायचं आणि दुसऱ्याची नाव घ्यायची. गेल्या वेळेस त्या पिंकीला चिठी लिहिली आणि नाव टाकलं बापूरावचं. बापूराव 2 दिवस फरार.
अहो सर, कशाला गावाच्या लफड्यात पडताय? 10 लाख द्या आणि जावा बरं तुम्ही.
काय 10 लाख 10 लाख लावलंय? जाऊ दे, आता मी पुढचा प्रश्न विचारतो मुलांना. हा तोड रे. बरं आता एक काम करायचं, गवत खाणारा घोडा चित्र काढायचा. काढ बघू.
अरे मुला, काय काढलंय तू?
गवत खाणारा घोडा.
गवत खाणार घोडा. बर बर बर. सर, गवत कुठे
घोडा खातोय.
आणि घोडा कुठे?
गवत खाल्यावर निघून गेला. स्टार्ट.
काय सर, असं जर विद्यार्थ्यांना शिकवलं तर आपला देश कसा घडणार, कसा पुढे जाणार देश? ह्याच्यामुळं तर आपला देश मागं राहिलाय.
स्टार्ट. आणि कसं आहे सर, अजून एक शिकवतो की सर्व धर्म समान मानायचे. पण कसं आहे, आजकाल समानता कुठंच नाही सर. जो तो प्रत्येक धर्म, प्रत्येक समाज आपापलाच बघतो. ह्याच गोष्टीचं वाईट आहे सर. या चार भिंतीत तुम्ही जे शिक्षण देता ना, त्याच्यातून बाहेर येऊन बघा, भारत आणि इंडिया तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. हा जो भारत आहे ना, हा भारत म्हणजे गरीब आणि हा इंडिया, इंडिया म्हणजे श्रीमंत. हा इंडिया जो आहे तो हा व्यापारी वर्ग, हा व्यापारी वर्गच मोठा होत जाणार आणि भारत हा जो आपला गरीब शेतकरी हा आत्महत्याच करत जाणार. नाही हो नाही, तुम्ही बदल.
खरं आहे सर तुमचं. आपण दोघं मिळून देशाची सुधारणा करण्याचा प्रयत्न करू. तुमच्या शाळेसाठी अनुदान देतो आणि मी निरोप घेतो आज तुमचा.
नमस्कार.
नमस्कार. तुमचं अनुदान 2000 रुपये देतोय.
हां, 2000? अहो सर, 10 लाख होतं ना आपल्या.
अहो सर, शाळा बी 6000 आहेत, प्रत्येकाला 2-2 हजार आलेत. हे तुमचे 720 रुपये.
हा, 720 रुपये. आणि तुम्ही तर 2000 म्हणला होता.
अहो आता रिक्षा खर्च, जेवण, येणं जाणं सगळा खर्च आहे.
ए, धरा, धरा, धरा.
Got the sun and the sand and the sea and the night, and we're feeling alright, yeah, we're feeling alright.